जय श्रीराम, हर हर महादेव. मी सचिन पाटील. आपल्या सगळ्यांना आतापर्यंत तो मेसेज मिळाला असेल, ते बातमी आपल्या कानावर आलेली असेल की वक्फ बोर्डाला महाराष्ट्र शासनाने दहा कोटींचा निधी दिला, ज्यातला दोन कोटीचा निधी आतापर्यंत खर्च झाला आहे. त्यावर बऱ्याच लोकांच्या संतप्त प्रतिक्रिया आतापर्यंत आलेल्या आहेत. बऱ्याच लोकांनी मला सुद्धा विचारलं की माझी यावर काय प्रतिक्रिया आहे. भाजपाचा जो हिंदू मतदार आहे तो मुळात थोडा नाराज आहे, रागावलेला आहे, थोडा उद्विग्न आहे, आपल्या सगळ्यांना याची कल्पना आहे. आणि याचा फायदा घेऊन अशा पद्धतीच्या बातम्यांचा खूप झपाट्याने प्रचार प्रसार होतो. त्याची उद्विग्नता वाढावी याच्यासाठी प्रयत्न आहेत. आणि सोबतच खरोखर ही गोष्ट खरी आहे का की दहा कोटीचा निधी दिलाय तर दिलाय तो. आज आपल्या मतदाराला काय हवंय भाजपाच्या? सबका साथ सबका विकास नकोय, त्याला जिसका साथ उसी का विकास हवाय. तो Muslim लांगुल चालनाला कंटाळलेला आहे. त्याच्याकडे असे व्हॉट्सअपवर मेसेजेस आलेले आहेत की रामपूरमधून जिथे मोदी सरकारने तीन हजाराच्या वरती घरं दिली तिथून एक सुद्धा मत त्यांना पडलेलं नाही आहे, भाजपाला पडलेलं नाही आहे. अल्पसंख्याकांची मतं भाजपाला पडलेली आहेत. मालेगावचा निकाल आपल्या सगळ्यांना याची कल्पना आहेच. मग एवढं सगळं असूनही वक्फ बोर्डाला जो निधी दिलेला आहे त्या निधीमुळे भाजप समर्थक, भाजपाचे मतदार हे नाराज आहेत, उद्विग्न आहेत. त्यांची नाराजी समजून घेण्यासारखी आहे. पण सोबतच दहा कोटीचा निधी दिला याच्याबद्दल इतका आकांत तांडव करण्याची आवश्यकता आहे का? वक्फ बोर्डाकडे, ज्याच्याकडे हजारो लाखो एकर जमीन आहे, ते एक खूप श्रीमंत एक संस्था आहे वक्फ बोर्ड, जे जमिनीवर ताबे करते. माझ्या माहितीत तरी त्याचं एवढंच काम आहे, जमिनींवर ताबे करणे. त्या Muslim बोर्डिंग शाहू महाराजांनी निर्माण केलं, त्याच्यावर सुद्धा त्यांनी ताबा दाखवला आहे मध्यंतरी कोल्हापूरला, आपल्याला याची कल्पना असेलच. त्यांच्यासाठी दहा कोटीचा निधी सरकारने देणे ही खूप मोठी मोठी बाब आहे का? दहा कोटी हा निधी खूप मोठा आहे, पण इंडिव्हिज्युअलसाठी, वक्फ बोर्डासारख्या मोठ्या संस्थेसाठी आणि सरकारी बजेटमधून आलेला दहा कोटी निधी एखाद्या संस्थेसाठी, संघटनेसाठी हा एवढी मोठी बाब नाही आहे. आपण टॅक्स पेयर आहोत, आपल्या एका एका पैशाचा हिशोब आपल्याला भेटला पाहिजे. पण ही तरतूद ही भाजप सरकारने बनवलेली आहे का, किंवा तो निधी पहिल्यांदाच दिला जातोय का, की तशी ती असंवैधानिक तरतूद आहे का, अशातला काही भाग आहे का? तर नाही. ते एक अशी तरतूद मुळातच आहे की ज्याच्यामध्ये सरकारला वेगवेगळ्या संघटनांना निधी द्यावा लागतो. हा निधी वक्फ बोर्डाच्या डॉक्युमेंट, आपल्या ऑडिट वगैरे जे असतं, त्यांचा जो मालमत्तेचा हिशोब असतो त्या हिशोबासाठी देण्यात आलेला आहे. तो खूप मोठा निधी होता, त्यातली एक दहा कोटीची एक इन्स्टॉलमेंट आहे, त्याचं एक भांडवल केलं जातं आहे आणि भाजपाचा जो नाराज मतदार आहे त्याच्या मनामध्ये आणखीनही जास्त उद्वेग वाढावा याच्यासाठी त्याचे प्रयत्न होत आहेत.
पण हे करत असताना मी बऱ्याच लोकांची अशी टीका ऐकली भाजप समर्थकांची की फेसबुकवर बसून खरडे घासणारे, समाज माध्यमांवर बसून खरडे घासणारे, ज्यांनी मतदानही केलं नाही किंवा जे फेक अकाउंट्स आहेत, जे समाजामध्ये हिंदू मतदान मतदारांमध्ये संभ्रम पसरवण्यासाठी अशा पद्धतीचे कामं करत आहेत, त्यांना खरंच या विषयावर बोलण्याचा अधिकार आहे का की ज्या ज्यांनी तसदी घेऊन जे मतदान करायला सुद्धा गेलेले नाही तर त्यांना हे बोलण्याचा अधिकार नाही वगैरे वगैरे, हे सुद्धा मी बघितलं. आपण ही सुद्धा बाजू बघू की खरोखर मतदारांना या विषयावर भाष्य करण्याचा अधिकार नाही का की आमच्या घामाचे कष्टाचे दहा कोटी तुम्ही वक्फ बोर्डाच्या घशात घातले का घातले, हा प्रश्न विचारण्याचा त्यांना अधिकार आहे की नाही. तर मुळात पहिली गोष्ट आपण हे समजून घेतलं पाहिजे की मतदार नाराज आहे, तो रागावलेला आहे, त्याची कारणं आपल्या सगळ्यांना माहिती आहेत. फक्त वक्फ बोर्डच आहे का? आनंद रंगनाथन यांनी काही महिन्यांपूर्वी एका व्हिडिओच्या मार्फत भाजप सरकारने आजपर्यंत अल्पसंख्याकांना कुठल्या कुठल्या योजनांमार्फत किती किती निधी दिलाय, किती पैसा आणि किती योजना अल्पसंख्याकांवर खर्च केले आहेत याचे आकडे दिले होते. आनंद रंगनाथन काही डावा व्यक्ती नाही आहे. आनंद रंगनाथन हे उजवे आहेत, हे उजवे विचारसरणीचे आहेत, भाजप समर्थक आहेत, आपल्या सगळ्यांना याची कल्पना आहे. काश्मीरची सरेंडर पॉलिसी असो किंवा इथे मदरशांचा निधी असो किंवा मौलवींचं मानधन असो, या सर्वांच्याच सगळ्याच गोष्टींमध्ये वाढ झालेली आहे याची आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. वेगवेगळ्या योजनांअंतर्गत अल्पसंख्याकांपर्यंत त्या योजना पोहोचलेल्या आहेत. डिप्लोमसी म्हणून ह्या गोष्टी कराव्या लागतात. समाजामध्ये जागतिक स्तरावर स्वतःचा चेहरा चांगला ठेवण्यासाठी या गोष्टी कराव्या लागतात. स्वतःची प्रतिमा चांगली ठेवण्यासाठी, जगात सगळ्यांच्या गुडबुकमध्ये राहण्यासाठी हे राजकारण करावं लागतं. इथपर्यंत आपण समजू शकतो. आपण कुठे कमी पडतोय? आपण त्या मतदारांना शिव्या घालायच्या, तुम्ही उठून तुम्ही त्या दिवशी हॉलिडेला गेले होता, तुम्ही मतदान केलं नाही. मुळात ते मतदानाला का गेले नाहीत? कारण की त्यांना सिरियसनेस नाही आहे. त्यांना सिरियसनेस का नाही हा त्यांचा प्रॉब्लेम आहे का? अच्छा, त्यांना सिरियसनेस नाही, मग डाव्या विचारसरणीच्या काँग्रेसी लोकांना किंवा अल्पसंख्याकांना सिरियसनेस का आहे? त्यांच्यामध्येच ते गांभीर्य का आहे? हिंदू झोपलेला आहे, हिंदू नालायक आहे, हिंदू शंड आहे, हिंदू असा आहे, हे आम्ही कि कधीपर्यंत म्हणत राहणार आहे? पहिली गोष्ट म्हणजे आपण एक ओव्हर कॉन्फिडन्समध्ये गेलो. मोदी हे तो मुमकिन ह्याचा आपण नारा लावला, अबकी बार चारसो पारचा आपण नारा नारा लावला, प्रत्येकाने स्वतःचं स्वतःच्या खांद्यावर असलेली जबाबदारी झटकली, त्याच्यात भाजपाचे पदाधिकारी सुद्धा आहेत. आपल्याकडे स्वतःची इकोसिस्टीम नाही आहे, आपले व्हिजन क्लिअर नाही आहेत, आपल्यामध्ये प्रचंड संभ्रम आहे, तळागाळापर्यंत आपण आपले नेरेटिव्ह पोहोचू शकलो नाही. इतक्या हजारो गोष्टी असताना ह्या सगळ्या गोष्टींचा कॅल्क्युलेटिव्ह इफेक्ट म्हणजे बरं तो तुम्ही आतापर्यंत मान्य सुद्धा करायला तयार नव्हते की मतदान कमी होतंय, पो पोलिंग बूथवर कमी गर्दी आहे, हे मान्य करायला सुद्धा तयार नव्हते आज आतापर्यंत भाजप समर्थक. नाही नाही हे सगळं उभं केलेलं सेटअप आहे, व्यवस्थित मतदान होतंय, आतापर्यंत तुमचं असं म्हणणं होतं. आज तुम्ही म्हणताय की हिंदू मतदार हा पोलिंग बूथपर्यंत गेला नाही.
त्याला कारणच मुळात ही आहेत की आपण खूप जास्त ओव्हर कॉन्फिडन्समध्ये गेलो होतो. खूप जास्त आपण अभ्यासू व्यक्तिमत्व आपल्याकडे आहेत, खूप आपल्याकडे स्ट्रॉंग नेतृत्व आहे वगैरे वगैरे, म्हणून आपण आपल्या जबाबदाऱ्या झटकल्या होत्या. आपण नरेटिव्हला काउंटर नरेटिव्ह देऊ शकलो नाही, आपण समाजापर्यंत गंभीरपणे पोहोचू शकलो नाही. आता या वक्फ बोर्डाचाच विचार करा की दहा कोटीचा निधी दिलेला जो साम दिल्यामुळे जो सामान्य हिंदू नाराज आहे त्याला आपण हे सांगायचं की बाबा हे टूल किट आहे, हे खोटी गोष्ट आहे, अशातला भाग नाही. याच्यापेक्षा तुम्ही हिंदूंसाठी केलेली कामं त्यांच्यापर्यंत पोहोचवा. प्रतापगडच्या पायथ्याचं एकोणीसशे स्क्वेअर फूटचं बांधकाम तुम्ही पाडलं, तो संघर्ष त्यांच्यापर्यंत पोहोचवा. तो संघर्ष पोहोचवण्यासाठी आपण कमी पडलो, आपण लोकांना सांगूच शकलो नाही की बाबा तिथे ताई भोसले असोत, मिलिंद भाऊ एकबोटे असोत, त्या लोकांनी किती संघर्ष केलाय, काठ्या खाल्लेल्या आहेत राष्ट्रवादीच्या काळामध्ये. आपले प्रवक्ते कुठे आहेत, कुठं मुंडकं घालून बसलेली आहेत. एक्केचाळीस गडदुर्गांवर अतिक्रमण झालेलं आहे. रायगडावर तर सरकार स्वतः अतिक्रमण करतंय. तिथं मी अलीकडे बघितलं, माझ्या काही मित्रांनी मला पाठवलं की तिथं पार रिसॉर्ट सारखी व्यवस्था केली जाते. गडकोटांवर ही गोष्ट करावी का? सर्वात मोठा हा प्रश्न आहे. तिथं जे हिरवं, त्याच्यावर मी स्वतंत्र व्हिडिओ करेल त्या विषयावर, पण तिथे जे हे हिरवं अतिक्रमण होत आहे त्याच्यावर आपण काय केलेलं आहे, तुम्हाला ती पण कामं दाखवावी लागतील ना. विशालगडाच्या अतिक्रमणावर आम्ही काय केलंय, लोहगडाच्या अतिक्रमणावर आम्ही काय केलंय, गो सेवा गोरक्षा किंवा ज्याला म्हणतो गो देशी गाय संशोधन केंद्रांबद्दल आम्ही काय केलंय, देशी गायच्या माध्यमातून खाटकाला शेतकऱ्याने गायच विकू नये याच्यासाठी आम्ही काय केलं, याच्यासाठी आम्ही कुठल्या पद्धतीच्या तरतुदी केलेल्या आहेत, गोरक्षकांसाठी आम्ही कुठल्या पद्धतीच्या तरतुदी केलेल्या आहेत, महाराष्ट्रामध्ये गुरुकुल निर्माण व्हावेत, वारकरी शिक्षण संस्थांना आम्ही आतापर्यंत किती निधी पोहोचवलेला आहे, वारकरी शिक्षण संस्थांना अकॅडमिक एज्युकेशन सोबत संलग्न करण्यासाठी आम्ही कुठल्या पद्धतीचे प्रयत्न केलेले आहेत, साहित्य क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीने जश्ने रेख्तासारखे कार्यक्रम होतात, महाराष्ट्रामध्ये संस्कृती रक्षण रक्षकांचा असा कुठल्या पद्धतीचा आपण कार्यक्रम घेतलेला आहे का? जश्ने रेख्ताच्या जश्ने रेख्ता हा उर्दू साहित्यिकांसाठी खूप मोठा कार्यक्रम असतो, त्यामध्ये बहुतांश डावे लोक असतात. त्या पद्धतीने आपण आपल्या आपलं साहित्य संमेलन, हिंदूंचं साहित्य संमेलन भरवलेलं आहे का? आपल्या साहित्यिकांना आपण व्यासपीठ दिलेलं आहे का? समर्थ रामदास स्वामींच्या नावाने आपण एखादा साहित्य क्षेत्रातला पुरस्कार का जाहीर करत नाही? समर्थांचा या समाजामध्ये होत असलेल्या अपमानावर आपण काय केलंय? सावरकरांच्या होत असलेल्या अपमानावर आपण काय केलंय? सावरकरांना आपण भारतरत्न देण्यासाठी किती प्रयत्नरत आहोत? हिंदूंच्या देवी देवतांचा जो प्रचंड अपमान होतोय, कोणीही उठसूट अपमान करतोय हिंदू धर्माच्या चिकित्सेच्या नावाखाली, त्याच्यासाठी आपण कुठला कठोर कायदा आणू शकतो का? आपण आणण्याचा तसा प्रयत्न केलेला आहे का? हिंदूंच्या त्यांच्या सुरक्षेसाठी, जे हिंदुत्ववादी आहेत त्यांच्या सुरक्षेसाठी आपण कुठल्या पद्धतीच्या तरतुदी केलेल्या आहेत? हिंदूंना आपण आजपर्यंत व्यासपीठ निर्माण करू शकलो आहोत का? हिंदूंसाठीची व्यासपीठं जी हिंदू हिताचं बोलतील, हिंदू हिताचं भाष्य करतील, वारकऱ्यांच्या संदर्भात आम्ही आमची भूमिका कशी आहे, आम्ही वारकऱ्यांसाठी काय केलेलं आहे? ज्या पद्धतीने राष्ट्रवादी Congress वारकऱ्यांशी संलग्न आहे आणि त्याचे खापरं सुद्धा आम्ही वारकऱ्यांच्या डोक्यावर फोडतो की हे वारकरी नालायक आहेत, आम्ही वारकऱ्यांमध्ये पोहोचण्यासाठी काय केलंय? आज आम्ही आध्यात्मिक आघाडीमध्ये किती वारकऱ्यांचा अंतर्भाव करून घेतलेला आहे? बऱ्याचशा गोष्टी आहेत, आपण लोकांपर्यंत समाजापर्यंत त्या पद्धतीनं पोहोचू शकतोय का?
आपण तशा पद्धतीचे नेरेटिव्ह सेट करू शकतोय का? तळागाळापर्यंत आपले लोक जात आहेत का? लोकांचा ब्रेनवॉश झालेला आहे स्वतःच्या संस्कृतीबद्दल, धर्माबद्दल, त्याचं परिणिती जी मतांमध्ये होते त्याच्यासाठी आपण काही कार्य करतोय का, की आपण फक्त फोडाफोडीच्या राजकारणाचं इथे समर्थन करतोय? हा सुद्धा विचार, हा सुद्धा प्रश्न आपण स्वतःला विचारणं खूप गरजेचं आहे. नॅरेटिव्हचा वार आहे, टूलकिट आहे, मग आपल्या टूलकिट कुठे आहे? हा मोठा प्रश्न आहे. आपल्याकडे पण स्वतःची टूलकिट असली पाहिजे ना, आपल्याकडे सुद्धा काउंटर नॅरेटिव्ह असायला पाहिजे. आपला मतदार नाराज आहे, त्याची नाराजी दूर करण्यासाठी आम्ही कुठल्या पद्धतीने काम करतोय हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. ज्या महत्त्वाच्या गोष्टीवर आपण चर्चा करत नाहीये, ज्याच्यावर आपण विचार करत नाहीये. तुम्ही प्रत्येक गोष्टीला भाजपाला समर्थन द्याच किंवा देऊच द्यायलाच हवं अशातला भाग नाही. तुम्ही सुद्धा, मी नेहमी सांगतो की मोदींना सुद्धा क्रिटिसाइज करणं गरजेचं आहे, कारण की ते बोलू शकले पाहिजे उद्या चालून की माझी स्वतःची लोक नाराज होतात, मी अशा पद्धतीचं करू शकत नाही, मी हे काम करू शकत नाही, मी ते विधेयक आणू शकत नाही, मी त्याला संमती देऊ शकत नाही, आम्हाला युनिफॉर्म सिव्हिल कोड आणावंच लागेल, आम्हाला C A N R C आणावंच लागेल. अशा पद्धतीने आमचे मतदार नाराज होतात. आपली नाराजी दिसली पाहिजे, आपल्या लोकांची नाराजी दिसली पाहिजे, आपल्या लोकांनी व्यक्त होणं गरजेचं आहे. त्यांना व्यक्त होण्यापासून थांबवू नका, हां, त्यांना मतदानापासून परावृत्त होण्यापासून थांबवा, त्यांना तुम्ही समाधानी ठेवा. शेवटी ही लोकशाही आहे, तुम्हाला लोकांना समाधानी ठेवावं लागेल. हिंदू नाराज आहे, हिंदू मतदार नाराज आहे, त्याला तुम्ही नेहमी गाजर देऊ शकत नाही. अरे तू मूर्ख आहे म्हणू शकत नाहीस, तू नाराज आहेस म्हणून तू मूर्ख आहेस. तो तुमच्यावर नाराज काय आहे? कारण तुम्ही त्याची नाराजी दूर करू शकत नाहीये. त्याच्यासाठी आपण काय करतोय हे बघणं खूप गरजेचं आहे, तिथं काम होणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपली बोलती तोंड खूप जास्त असणं गरजेची आहे, त्यासाठी आपलं लिखाण लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, लोकांपर्यंत आपण स्वतः पोहोचणं गरजेचं आहे. इथे भाजपा सपशेल अपयशी झालेला आहे आणि यावर कुठेही पद्धतीनं, कुठल्याही पद्धतीनं कुठेच काम होताना दिसत नाहीये. नॅरेटिव्हवर कुठेच काम होत नाही. मला दहा उदाहरणं द्या तुम्ही की आम्ही नॅरेटिव्हसाठी हे काम करतोय. आपण समाज माध्यमांवर बोलतोय, आपली मोजकीच चॅनल आहेत, त्याच्यावरती आपली चॅनल वाढलीत का, आपले आपण एकामेकाशी जुळलोय का, त्या ताकदीनं आपण निर्भय बनवला कोण स्पॉन्सर केलं, आपले निर्भय बनवचे कार्यक्रम कुठे आहेत, आपले तशा पद्धतीचे कार्यक्रम कुठे आहेत, आपण लोकांपर्यंत पोहोचतोय का, तळागाळापर्यंत जातोय का, ह्या सगळ्या गोष्टींवर एकदा चर्चा होणं खूप गरजेची आहे, जे होताना दिसत नाही म्हणून ही नाराजी दिसते आहे. जरी दहा कोटी हा आकडा खूप कमी आहे, मुळात ती मुळात आधीचीच तरतूद आहे, अशा पद्धतीने खूपदा दिल्या जातात पैसे, वेगवेगळ्या संस्थांना दिले जातात, वेगवेगळ्या संघटनांना दिले जातात, पण ह्याचं जोही कोणी याचा गाजावाजा करतोय, हे जेही लोकांपर्यंत पोहोचतोय म्हणजे हा हिंदू मतदार नाराज करण्यासाठी करतोय, त्याच्या विरो-, विरोधात तुम्ही भाष्य केल्यापेक्षा की नाही नाही हे असं नाही, तुम्ही हिंदूंसाठी केलेली कामं जर का पोहोचवली, तुम्ही हिंदूंना खुश ठेवा ना, याचा अर्थ तुम्ही हिंदूंसाठी काहीच केलेलं नाही. आणि जर केलेलं आहे तर दाखवा, आणि दाखवा ते लोकांपर्यंत पोहोचवा, लोकांपर्यंत पोहोचवा की आम्ही हिंदू हितासाठी आजपर्यंत मी जे एवढी ही कामं सांगितली की तुम्ही हे हे करू शकता, गुरुकुलापासून गोरक्षणापासून या सगळ्या गोष्टी ज्याच्यामुळे हिंदू खुश होतो, त्यातली कुठली कामं तुम्ही केलेली आहेत त्याच्या टिक मार्क करा आणि ते लोकांपर्यंत पोहोचवा.
मुळात समस्या अशी आहे की आज सत्तेत बसलेल्या बऱ्याच लोकांना गोरक्षण असो किंवा गुरुकुल असो ह्या खूप आउटडेटेड संकल्पना वाटतात. त्यांना हिंदूंना फार काहीतरी मोठं म्हणजे विवेकवादी वगैरे बनवायचं आहे आणि हिंदू विवेकवादी बनला तर तुम्ही बापाच्या जल म्हणजे विवेकवादीच आहे तो, पण तुमच्या मते तो बुद्धिवादी, तो अलीकडचा जर का बुद्धिवादी जर का बनला तर महाराष्ट्राचा पश्चिम महाराष्ट्र होऊन जाईल, सॉरी पश्चिम बंगाल होऊन जाईल. आणि ह्या पश्चिम बंगाल झाल्यानंतर तुम्ही बापाच्या जन्मातही सत्तेत येणार नाही. आज तो ज्या आस्थांसोबत जोडलेला आहे, ज्या संस्कृतीसोबत जोडलेला आहे, तो जो डीपली रुटेड आहे त्याच्यावर तुम्ही काम करा. तर सर्वात आधी तुम्ही काय करू शकता, तर तुमच्यातले ते बुद्धिवादी, नास्तिक, विज्ञानवादी त्यांच्या ढुंगणावर सनसनीत लाथा आणून त्यांना काढून द्या संघटनेतून. आपल्याला पाहिजेत या संस्कृतीचा ओतप्रोत अभिमान असलेली लोक. आणि हे काही अडाणी असतात का? का आनंद रंगनाथांना नाही आहे का? राजीव मल्होत्रांना नाही आहे का? जय साईदीपक यांना नाही आहे का? सुधांशु त्रिवेदींना नाही आहे का या संस्कृतीचा? मग ते अडाणी आहेत का? ते मूर्ख लोक आहेत का? महाराष्ट्रामध्ये कुठे तशी लोक? महाराष्ट्रामध्ये संस्कृतीचा ओतप्रोत अभिमान असलेले प्रवक्ते कुठे आहेत? धर्म मांडणारे धर्ममार्तंड कुठे आहेत? नाही आहेत तुमच्याकडे. तुमच्याकडे ते विवेकवादी, विज्ञानवादी ते टमरेला आहेत जे घेऊन तुम्ही फिरताय. ते तुम्ही किती वाजवले तरी तुम्ही परत सत्तेत येऊ शकणार नाही, एक लक्षात ठेवा. हा धर्म सांस्कृतिक, हा देश, हा महाराष्ट्र सांस्कृतिकदृष्ट्या मजबूत झाला पाहिजे. सांस्कृतिकदृष्ट्या ही संस्कृती जितकी तुम्ही मजबूत करणार ना तितकंच तुमचं धर्म आणि पर्यायाने भाजपासारखे धर्मवादी, तुम्ही जर स्वतःला म्हणत असाल की धर्माच्या बाजूने उभे राहणारे पक्ष संघटना मजबूत होतील, याच्यासाठी काम करणं गरजेचं आहे. तर कुठं ह्या अशा पद्धतीच्या टूलकिट फेल पडतील आणि काम करणं बंद करतील. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.